नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी Jyoti Nitin Thakare Yawali येथे कार्यरत असून तालुका कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत कार्यरत आहे. आज आपण यावली इथं आलेला आहे आणि माझे हे शेतकरी भाऊ आहेत. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गजानन वंकारपुरे, यावली शहीद, मौजा यावलीच आहे माझ्या.
मौजा यावली आहे. आणि इथं त्यांनी आता आपण पाहतो आहोत की NRM अंतर्गत 2025-26 या वर्षाअंतर्गत त्यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जलताराचे खड्डे घेतलेले आहे. आणि आपण हे पाहत आहोत की जलताराच्या खड्ड्यांची निवड आता कशी करावी. तसं म्हणजे निवड अशी करावी की जिथं शेताचा उतार आहे किंवा शेताचा उतार साधारणतः आता हे बघा, आता इथलं सोयाबीन वगैरे निघालेलं आहे, पाऊस पण पडत आहे, जलताराचे खड्डे त्यांनी घेतलेले आहेत. तर साधारणतः त्यांच्या शेताचा उतार इथं आलेला आहे. त्यांना दोन खड्ड्यांचा लाभ आपण दिलेला आहे. दोन खड्ड्यांचा, त्या खड्ड्यांचे साईज ही 4 फूट लांब, 4 फूट रुंद आणि 5 फूट खोल असते. त्यानुसार त्यांनी हे खड्डे घेतलेले असून आता आपण पाहत आहोत की साधारणतः 1 फूट राहील असे त्यांनी तोपर्यंत 80 mm ते 100 mmचे असे दगडं त्यांनी त्यात भरलेले आहेत. आणि निश्चितपणे आता या खड्ड्यांचा फायदा काय आहे, हे तर खड्ड्याची साईज झालेली आहे. तर खड्ड्यांचा फायदा आहे की जिथं शेताचा उतार आहे, आपण असं साधारणतः म्हणतो की साधारणतः आपण असं म्हणतो की पावसाचे जे 4 महिने असतात त्या 4 महिन्यांमध्ये आता तुम्ही पाहता आहेत खड्ड्यांचं दाखवा खाली. हां, ह्या खड्ड्यामध्ये साधारणतः आता बस इकडे करा, हे इथच्या सगळ्या शेताचं पाणी हे इथं येणार आहे असून हे सगळं शेताचं पाणी इथं जमा होणार आहे. आपण सध्याही पाहतो आता पावसाला सुरुवात झालेली आहे. साधारणतः असं म्हटलं जाते की पावसाच्या 4 महिन्यांमध्ये 3.60 लक्ष लिटर पाणी हे एका खड्ड्यामध्ये जमा होते. या खड्ड्याचे अनुदान हे 4643 रुपये आपण शेतकऱ्यांना देतो. आणि असं पण एक आहे की पावसाचं जे पाणी 4 महिन्यामध्ये पडते त्यातलं 35% पाणी हे वाहून जाते. तर 35% पाणी वाहून जाते तर ते शेतात मुरवायचं कसं, जिरवायचं कसं, तर या खड्ड्यांच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत. हा एक खड्डा आहे आणि हा पण एक खड्डा घेतलेला आहे. भाऊ इकडे या. तर ह्या खड्ड्यांमध्ये आता हे जे सगळं पाणी मुरणार आहे आणि जिरणार आहे, त्याचप्रमाणे इथली माती जी आहे या मातीला सुद्धा एक अटकाव होणार आहे. तर आपण पाहू शकतो की ह्या खड्ड्यांचं महत्त्व किती आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने जलसंधारण आणि मृदसंधारण होते आणि एक शासनाचं अनुदान पण या खड्ड्याला त्या खड्ड्याच्या यांनी आकारमानाने व्यवस्थित दिल्या जात आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने शेतकऱ्यांना अनुदानही मिळत आहे. त्याचप्रमाणे या खड्ड्याचं महत्त्व असं आहे की शेतातील जे शेतातली जमीन आपली चिबड होण्यापासून वाचते, हे पण फार एक महत्त्वाचं आहे. आता निवड झाली, खड्ड्यांचं महत्त्वही झालं. तर दुसरं आता असं आहे की हे जे खड्डे आहेत, हां, तर पुढच्या वर्षी या खड्ड्यांची स्वच्छता कशी करावी? तर स्वच्छता करण्यासाठी आपल्याला आपण आता पाहतो आहोत, साधारणतः भाऊंनी हे दगड जे भरलेले आहे यातले या खड्ड्यावरची आता आपण याच्यावर ही जी माती आहे, माती दाखवा भाऊ, ही माती आता याच्यावर लोटून देणार आहे. पण हीच माती परत काढायची, हेच खड्डे आपण स्वच्छ करायचे आणि परत हेच दगड याच्यामध्ये टाकून हा परत हा जलतारा पुढच्या वर्षीसाठी परत सज्ज होतो, परत मृद व जलसंधारणाचं काम तो करतो. तर अशा पद्धतीने आजच्या काळाची अतिशय हे गरज झालेली आहे की आपण आपल्या शेतामध्ये पाणी मुरवणं, जिरवणं, मृदसंधारण करणं, जलसंधारण करणं आणि वरच्या आपल्या शेतातला जो सुपीक जमिनीचा थर असतो तो याच्यामुळे एक त्याला म्हणजे सरळ वाहून जाण्यापासून वाचतो आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीने जलताराचे हे शोषखड्डे असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये घ्यावे असे मी शेतकऱ्यांना आवाहन करतो. महाराष्ट्र शासन कृषी विभाग सदैव आपल्या सेवेत कार्यरत आहे. फक्त आपण एक पाऊल पुढे येणे आहे जेणेकरून आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यात यावा. मी असे सर्व शेतकरी बांधवांना विनंती करते की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपल्या शेतामध्ये असे जलताराचे खड्डे घ्यावे व आपलं शेत हे चिबड होण्यापासून.